Mobile mobile mobile.
हा.
मागे मागे पाटील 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 मागे पाटील पाटील बाकीचे मागे सारखं ना हो, बिगर खामी लोक. पाटील. सर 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 या मागे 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 मागे. नाही, मी तिकडे गेलो नाही.
मध्ये येतो का काय? कसला कसला टीव्ही नाईनच्या गाड्या काय बोल ना तू जोरात. जाऊ दे सायरन, जाऊ दे सायरन, जाऊ दे, जाऊ दे.
ए यार चल घ्या ना अंकुश, आवाज दे ना को हो गया.
हॅलो.
SantosH DESHMUKH यांच्या कुटुंबाला निवारा देण्याच्या अनुषंगाने एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून सुंदर असं घर तयार होते. आज पाहणी केली तुम्ही, काय शब्द?
नाही, माननीय <clears throat> Shinde साहेबांच्या आदेशानेच आज घराची पाहणी करायला मी इथे आलो होतो. पंधरा दिवसामध्ये आपण जवळपास सुद्धा प्लेनपर्यंत आपण आलेलो आहोत. पुढच्या पावसाच्या अगोदर ह्या घराचं बांधकाम हे पूर्ण होणार आहे आणि शिंदे साहेब देखील स्वतः नक्कीच त्यावेळेला घर बनवण्याला इथे उपस्थित राहतील. परंतु आज शिंदे साहेबांच्या आदेशाने आज मी इथे आलेलो आहे. माननीय शिंदे साहेबांनी शिंदे साहेबांना ज्यावेळेला ही बातमी समजली होती की आपल्या चॅनलच्या मार्फत की ज्या कुटुंबावरती इतकं मोठं संकट आलं त्या कुटुंबाला राहण्यासाठी घर नाही, त्यावेळेस माननीय शिंदे साहेबांनी हा पुढाकार घेतला आणि या घराच्या बांधकामाला सुरुवात केलेली आहे.
कशा पद्धतीचं घर असणार आहे, काय सोयी असणार आहे?